योगेश पाटील, वरिष्ठ वाणिज्य विभागीय प्रबंधक, Solapur विभाग, सेंट्रल रेल्वे. आजची जी पत्रकार परिषद घेतली होती ती होती की 12 तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांच्या हस्ते पूर्ण देशभरात विविध प्रकल्पांचं राष्ट्राला समर्पित करायचे आहेत. Solapur विभागात सुद्धा 8 ठिकाणी 12 तारखेला सकाळी 8 वाजता प्रोग्राम सुरू होणार आहे. Solapur विभागामध्ये कलबुर्गीला vandebharat ट्रेनचं उद्घाटन होईल. त्यानंतर लातूरला मराठवाडा रेल कोच फॅक्टरीचं उद्घाटन असेल. त्यासोबत वन स्टेशन वन प्रॉडक्टसुद्धा लातूरला उद्घाटन असेल. Solapur ला पंतप्रधान जनऔषधी केंद्र तसेच वन स्टेशन वन प्रॉडक्ट. त्यानंतर अहमदनगरला ज्या सिंगल लाईन आहेत यांचं 4 सिंगल लाईन टू डबल लाईनचं उद्घाटन हे नगरला असेल. शिर्डीला सुद्धा वन स्टेशन वन प्रॉडक्टचं उद्घाटन असेल. त्यानंतर पंढरपूर इथं सुद्धा वन स्टेशन वन प्रॉडक्टचं उद्घाटन असेल. अशा विविध आणि श्री हिरानंदूर इथं GCT गतिशक्ती कार्गो टर्मिनलचंही उद्घाटन असेल. हे जे सर्व उद्घाटन असेल हे माननीय पंतप्रधान अहमदाबाद इथून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून करतील आणि स्थानिक लेवलवर विविध ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, विविध ट्रेडर्स, कारागीर असतील, त्यानंतर शहरातील विविध प्रतिष्ठित लोक असतील, सर्वांना या प्रोग्रामसाठी आमंत्रित केलेलं असेल. मीडियाचे प्रतिनिधी असतील, हे सुद्धा 12 तारखेला 8:30 वाजता या 8 ठिकाणी एकत्र येतील आणि पंतप्रधान अहमदाबादवरून सर्वांना संबोधित करून याचं उद्घाटन एकाच ठिकाणाहून केलं. Solapur स्टेशनला 12 तारखेला 8:30 वाजता वन स्टेशन वन प्रॉडक्टचा जो स्टॉल आहे त्याचं उद्घाटन आणि पंतप्रधान जनऔषधी केंद्र अशा 2 स्टॉलचं उद्घाटन हे 12 तारखेला 8:30 वाजता Solapur स्टेशनवर होईल. वन स्टेशन वन प्रॉडक्ट ही रेल्वे मंत्रालयाची एक अशी स्कीम आहे की जे स्थानिक कारागीर असतात, ज्यांच्याकडे भांडवल नसतं, अशा कारागिरांना उत्तेजन देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी 1000 रुपये फी रेल्वे चार्ज करतं आणि 15 दिवसासाठी 6 बाय 10 अशी ती जागा त्या कारागिराला, त्या स्थानिक नव उद्योजकाला दिली जाते आणि 15 दिवसासाठी नाममात्र 1000 फीमध्ये तो स्टॉल चालवू शकतो. ह्यामध्ये जे स्थानिक उत्पादन असतं, जसे Solapur ला जो स्टॉल दिलेला आहे तो Solapur चादरीसाठी आहे. त्यानंतर जिथलं जे स्थानिक प्रॉडक्ट असेल तर त्या स्थानिक उत्पादनाला एक व्होकल फॉर लोकल त्यासाठी प्रसिद्धी देण्यासाठी स्थानिक उत्पादनाला मार्केटिंग आणि एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यासाठी वन स्टेशन वन प्रॉडक्ट ही रेल्वेची स्कीम आहे. याच्यामध्ये रेल्वेचा कुठलाही प्रॉफिट किंवा उत्पन्न कमवण्याचा हेतू नाही आहे, तर स्थानिक कारागिरांना प्रोत्साहन देण्याचा हेतू विश्वकर्मा योजनेअंतर्गत हे स्टॉल दिले जातात. जनौषधी केंद्र हे स्टेशनवर स्टॉलचं 3 वर्षासाठी दिले जातात. टेंडरच्या माध्यमातून एक पंतप्रधान जनौषधी केंद्राचं हे स्टॉल दिले जातील आणि 12 तारखेला त्याचं उद्घाटन आहे.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. 6 sliding rides, umbrella rain dance, open rain dance, DJ system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, 3D theatre, 699 rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क 9421203333.